नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
नमस्कार, ALAMGIR NEWS LIVE 24 अहमदनगरमध्ये आपले स्वागत आहे. सरपंच गल्ली भिंगार अहमदनगर आयोजित भव्य सत्कार समारंभ. अध्यक्ष श्री किशोर भिंगारकर. आपल्या समाजातील लोकांनी अनेक समस्यांना तोंड देऊन अहोरात्र कष्ट केले. आपल्या वरिष्ठांचे मार्गदर्शन घेऊन यश संपादन केले व आपल्या समाजाचे नाव उंचावले. यासाठी समाजाचेही काही कर्तव्य आहे की त्यांच्या यशाला उंची देऊन त्यांचा आदर्श करून सन्मान करणे. या हेतूने या सर्व लोकांचे सत्कार समारंभ करण्यात आले. यावेळी चौंडेश्वरी मंदिर सरपंच गल्ली या मंदिरामध्ये देवीला पुष्पहार अर्पण करून पुढच्या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यामध्ये माननीय डॉक्टर दत्तात्रय एकनाथ पोंदे, अध्यक्ष देवांग कोष्टी समाज अहमदनगर यांच्या अध्यक्षतेखाली व मार्गदर्शनाखाली माननीय श्री अर्जुन ठुमणे, तुरुंग अधिकारी पुणे श्रेणी 2, महाराष्ट्र कारागृह विभाग येरवडा पुणे, राकेश सुभाष खेडकर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, दहशतवाद विरोधी पथक नाशिक, माननीय सौ अक्षरा ऋषिकेश पोंदे भिंगारकर, सनदी लेखापाल परीक्षा उत्तीर्ण, कुमारी शुभदा बाळासाहेब बडदे, सनदी लेखापाल परीक्षा उत्तीर्ण, कुमारी अश्विनी सुनील कुलट, सनदी लेखापाल परीक्षा उत्तीर्ण, पूजा रमेश वराडे, MPSCमधून पोलीस उपनिरीक्षक PSI class 2 निवड, माननीय गणेश प्रभाकर लकारे, ज्युनियर इंटेलिजन्स ऑफिसर सध्या रुजू अहमदनगर. या सर्व लोकांचे सन्मानचिन्ह व शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आले. यावेळी अध्यक्ष किशोर भिंगारकर, अशोकराव लकारे, सुनील वराडे, प्रकाश तरवडे, महेश तरवडे, रमेश वराडे, संध्या फळे, जयश्री वराडे, दीपक बडदे व सर्व कोष्टी बांधवासहित भिंगार शहरातील सर्व समाजातील लोक उपस्थित होते. आपल्या सेवेत ALAMGIR NEWS LIVE 24 Ahmednagar.
अध्यक्ष किशोरजी भिंगारकर, त्याचप्रमाणे सर्व संचालक मंडळ, येथे उपस्थित आजच्या सत्कार मूर्ती आणि उपस्थित सर्व समाजातील बंधू आणि भगिनी, प्रथमतः मी सर्वांना, तुम्हा सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार अर्पित करतो की आज मला इथे येऊन दोन शब्द माझे विचार मार्गदर्शनाच्या दृष्टीने, पण आता थोडं आवडतं घ्यावं पण लागणार आहे, म्हणून मी सुद्धा आवडतं घेणार आहे, असं काही नाही. तुम्हाला खरं सांगू का की आपल्या समाजामध्ये आता शिक्षणाकरता काही सांगणं हे थोडं एक ऑड पॉईंट होऊन गेलं आहे, कारण सर्व समाज हा प्रचंड शिक्षित झालेला आहे आणि प्रत्येक घराघरामध्ये मी स्वतः एक वैज्ञानिक आहे आणि आपल्या समाजाचा जर मी तुम्हाला एक जनरल ट्रेंड सांगितलं आजचा काय येतो, आपल्या समाजाच्या शिक्षणाचा आज एक गोल्डन रूल सांगितला तर तो गोल्डन रूल असा आहे की बेस्ट इंजिनिअरिंग कॉलेजमधनं BTech किंवा एखाद्या बेस्ट मॅनेजमेंट कॉलेजमधनं MBA किंवा त्यानंतर डायरेक्ट अब्रॉड, म्हणजे फॉरेनला जायचे कुठेतरी, अमेरिका, इंग्लंड, युरोप. हा एक जनरल सध्या खूप स्टँडर्ड आहे आणि आपल्या अनेक युवक या त्या क्षेत्रात सुद्धा प्रचंड यशस्वी झालेले आहेत.
CA होणं सोपं नाहीये आणि आज आपल्या समाजामधून CA बरेचसे उत्तीर्ण होत आहेत, म्हणजे आपला समाज हा पुढारलेला आहे, शैक्षणिकदृष्ट्या पुढारलेला आहे असं म्हणण्यास आपल्याला वावगं नाही.
आदरणीय व्यासपीठ, मान्यवर, उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि सत्कार मूर्ती, सन्मान सर्वांना माझे विनम्र अभिवादन. सन्मान कर्तृत्वाचा, गौरव गुणवंतांचा अशा या देवांग कोष्टी समाज आयोजित सत्कार समारंभात उपस्थित गुणवंतांचे आणि त्यांनी प्राप्त केलेल्या यशाबद्दल प्रथमतः मी त्यांचे अभिनंदन करते व त्यांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देते. अशा प्रकारचा जो सत्कार सोहळा आपण आयोजित करतो त्याचा उद्देशच असा असतो की त्यांनी केलेल्या मेहनतीचं कुठेतरी आपण त्यांचं पारणं फेडलं पाहिजे. विद्यार्थ्याला कुठेतरी त्याच्या कार्याची दखल घेतली जाते याबद्दल कृतज्ञता वाटते आणि जे पुढे शिक्षण घेणारे होतकरू विद्यार्थी असतात त्यांना यांच्या या कृतीतून प्रेरणा मिळते. त्या व्यक्ती सत्कार मूर्ती या होतकरू मुलांसाठी एक आयडॉल बनतात. कुठेतरी त्यांनाही वाटतं की आपण सुद्धा या गोष्टी करू शकतो.
मी सर्वप्रथम सांगून ठेवतो, माझे नाव राकेश सुभाष खेडकर. मी दहशतवाद विरोधी पथकामध्ये नियुक्त आहे. तशी बोलायची संधी क्वचितच भेटत असते, व्यासपीठ क्वचितच भेटतं. आदरणीय व्यासपीठ श्री दत्ताजी पोंदे सर आणि किशोर भिंगारकर सर यांनी आज हा सत्कार ठेवून आम्हाला बोलवलं, त्याबद्दल मी त्यांचा आणि सर्व कार्यकारी मंडळ यांचा आभारी आहे.
श्री दत्तात्रय पोंदे साहेब, भिंगार देवांग समाज कोष्टी समाज अध्यक्ष श्री किशोर भिंगारकर साहेब यांनी मला आणि आमच्या सर्व कार्यकारी मंडळ यांनी मला आजचे सत्कार मूर्ती म्हणून बोलून इथे बोलून मोठेपणा दाखवला, यासाठी प्रथमतः आपल्या माझ्याकडनं आभार व्यक्त करतो.
कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय पोंदे सर, त्यानंतर भिंगार कोष्टी समाजाचे अध्यक्ष श्री किशोर भिंगारकर साहेब आणि जमलेले सर्व समाज बांधव, सर्व कार्यकारी मंडळ, आपण माझा या ठिकाणी जो काही सत्कार केला त्याबद्दल खरोखरच मी आपल्या सर्व समाजाचा, सर्व बांधवांचा मनापासून ऋणी आहे. आताच राकेशने सांगितलं की पोलीस खात्यात काम करत असताना बोलण्याची संधी मिळत नाही कोणाला, आणि संधी जरी मिळाली तरी एवढी प्रॅक्टिस वगैरे नसते असं काही बोलण्याची.
नमस्कार. मी खेळाची पार्श्वभूमी तर तुम्हाला सर्वांना माहीत असेल, पण खेळातून मी MPSC कडे का आले हा खूप जणांना प्रश्न होता. म्हणजे अचानक फील्ड का चेंज केला आणि MPSC कसे उत्तीर्ण झाले ते मी आज सांगते. 2017पर्यंत मी खेळ खेळतच होते. Pune international marathon, Mumbai marathon यामध्ये मी फर्स्ट प्राईजही घेतलं होतं. पण त्यानंतर मला इंजुरी झाली. 1 ते 1.5 वर्ष मला बॅक इंजुरीमुळे बेड रेस्ट सांगितली होती. मी कुठलेही कॉम्पिटिशन खेळू शकत नव्हते आणि 25-26पर्यंतच रेल्वेज आणि इन्कम टॅक्समध्ये स्पोर्ट्स कोट्यातून रिक्रुटमेंट होऊ शकतात. त्यानंतर मी असा विचार केला की मी MPSC करावं, पण मला पण डायरेक्ट गुडघेतून मेंदूत जाणं काही सोपं नव्हतं माझ्यासाठी खरं तर, कारण 7वीपासून मी बँगलोर आणि स्पर्धा निमित्त बाहेर असायचे. रशिया, पॅरिस, सिंगापूर येथे मी इंटरनॅशनल कॉम्पिटिशन खेळलेली आहे. तर सुरुवातीला मी MPSC काय हे समजून घेतलं, अभ्यासक्रम समजून घेतला. 2000 सालापासून मी
नमस्कार, माझं नाव शुभदा वर्दे आणि आता मी 2023मध्ये जी CAची एक्झाम कंडक्ट झाली त्यामध्ये मी क्लिअर झाले. आता इथे बसून जेव्हा मी सगळ्यांचा अनुभव ऐकत होते तर मला नक्कीच असं वाटलं की यार हे एवढ्यांनी आधीच कमवून ठेवलंय, त्यांच्या पुढे तर माझा अनुभव आणि ते सगळं खूपच तोकड्यात पडलं. म्हणजे माझं तर आताशी सुरुवात झाली 2023 पासून, पण नक्कीच आता जेव्हा मी एवढ्या सगळ्यांचं स्पीच वगैरे ऐकलं तेव्हा बसल्या बसल्याच मला खूप मोटिवेट वाटलं की आज आपण ह्या लोकांच्या संगतीला इथे व्यासपीठावरती बसलेली आहे म्हणून. तर खूप छान.
साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. चौंडेश्वरी मातेच्या चरणी सादर प्रणाम करतो. देवांग कोष्टी समाज सेवा मंडळ भिंगार यांनी आज या ठिकाणी जो काही हा सत्कार समारंभ आयोजित केलेला आहे, या सत्कार समारंभाची कार्यक्रम पत्रिका पाहिल्यानंतर मी पाहिले की आज हे 7 व्यक्तींचे सत्कार, म्हणजे सप्तरंग या ठिकाणी आज एकत्र येणार आहे. त्यामुळे एक चांगला कार्यक्रम अनोखा असा आहे म्हणून.
सर्वांना माझा प्रेमपूर्वक नमस्कार.
व्यासपीठावर बसलेले सर्व सत्कारमूर्ती यांचं खूप खूप अभिनंदन. मला फक्त पूजेच्या बाबतीत एवढंच सांगायचं आहे की बाबा, तिने 17 साली त्यावेळेस खेळ सोडण्याचा निर्णय घेतला, त्यावेळेस तिथल्या कोच भास्कर भालेराव असेल, तर त्यांनी आम्हाला फोन करून सांगितलं की बाबा, पूजा आता इथून पुढं स्पोर्ट्स करायचं नाही म्हणते. आम्हाला थोडासा शॉकच बसला, कारण तिला अभ्यासाची सवय नव्हती, काहीच नव्हती. ती करणार काय हा प्रश्न आमच्या बरोबर आहे. मी आणि माझी सौभाग्यवती आम्ही ताबडतोब पुण्याला गेलो, तर तिची समजूत काढायला गेलो, पण ती काय ऐकायला तयार नव्हती. कोचचं पण नाही ऐकलं तिने. ती म्हटलं, बाबा आता तू खेळ सोडल्यानंतर काय करणार आहे? ती म्हटली.
भिंगारचे अध्यक्ष माननीय किशोर भिंगारकर साहेब, त्याचप्रमाणे अहमदनगर देवांग कोष्टी समाज मंडळाचे अध्यक्ष माननीय डॉक्टर दत्तात्रय पोंदे साहेब, त्याचप्रमाणे व्यासपीठावरील सर्व सर्व सत्कार मूर्ती आणि उपस्थित सर्व समाज बंधू आणि भगिनी, आज जो काही सत्कार होतो आपल्या समाजातील नवरात्रांचा, त्याचा नेहमी आपल्या पाल्यावर, मुलांवर एक प्रोत्साहन पडावं हा त्यामागचा उद्देश असतो.